दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी नाताळ सणानिमित्त राहुरी शहरातील बॅलेन्टाईन मेमोरियल चर्च व स्नेहसदन चर्च इथं विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करून प्रभू येशूची प्रार्थना करत मोठ्या उत्साहात व आनंदात नाताळ सण साजरा करण्यात आला. ख्रिश्चन बांधवांचा अत्यंत पवित्र व आनंदाचा सण म्हणजे नाताळ. या सणानिमित्त दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राहुरी शहरातील बॅलेन्टाईन मेमोरियल चर्च व स्नेहसदन चर्च इथं विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करून भक्तिगीते म्हणत मिसा बलिदान करून नाताळ सण साजरा करण्यात आला. प्रभू येशूचा जन्मदिवस म्हणजे नाताळ हा सण ख्रिश्चन बांधवांचा पवित्र असा सण आहे. दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी जगभरातील ख्रिश्चन बांधव नाताळ हा सण मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करतात. या सणानिमित्त राहुरी शहरातील ख्रिश्चन बांधवांनी बॅलेन्टाईन मेमोरियल चर्च व स्नेहसदन चर्च या दोन्ही चर्चला विद्युत रोषणाईनं सजवलं होतं. दिनांक चोवीस डिसेंबर रोजी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन भक्तिगीत सादर केले. तसेच पूजापाठ व प्रभू येशूची आराधना करण्यात आली. तसेच रात्री बारा वाजता फटाक्यांची आतषबाजी करून प्रभू येशूच्या जन्माचं स्वागत केलं. यावेळी प्रभू येशूची जीवनगाथा झाल्याच्या रूपात सादर करण्यात आली. यावेळी दोन्ही चर्चमध्ये प्रभू येशूची प्रार्थना करून जन्मसोहळा सुरू करण्यात आला. यावेळी एकमेकांना गळाभेट देऊन शुभेच्छांचं आदान प्रदान करण्यात आले. असं मानलं जातं की प्रभू येशू हा ईश्वराचा पुत्र होता, म्हणूनच नाताळ अर्थात ख्रिसमस हा आनंद उत्सव आहे. कारण ईश्वराचा पुत्र या दिवशी लोककल्याणासाठी पृथ्वी तलावर आला होता, म्हणून हा दिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. जगाला प्रेम, शांती व सेवेचा संदेश देणारे प्रभू येशूंच्या जन्मदिनानिमित्त मिठाईचं वाटप करण्यात आले. स्नेहसदन चर्च येथील धर्मगुरू राज शेळके, सहाय्यक संपत भोसले व बॅलेन्टाईन मेमोरियल चर्च येथील रेव्हरंट मेघा गायकवाड यांनी उपस्थित जनसमुदायास संदेश देत सर्व भाविक भक्तांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या.
प्रथम मी बॅलेन्टाईन मेमोरियल चर्च आणि चर्चची सर्व पास्टोरेट कमिटी यांच्याकडून राहुरीमधील सर्व रहिवाशांना आणि ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू भगिनींना हा नाताळाच्या या नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा देते. हा नाताळ सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि देवाच्या आशीर्वादाचा जावा अशी मी आपणा सर्वांसाठी सदिच्छा व्यक्त करते. ख्रिसमस म्हणजे नाताळ हा सण प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो आणि प्रभू येशू ख्रिस्त हा सर्व जगाच्या तारणासाठी या पृथ्वी तलावर जन्मास आला. त्याने सर्व जगाचे पाप धुतले आणि सर्वांना तार सर्वांना तारण दिले आणि त्या प्रभू येशू ख्रिस्तावर आम्हा सर्वांचा विश्वास आहे की तो कोणाचाही नाश होऊ देणार नाही, तर सर्वांना सार्वकालिक जीवन देणार आहे.
यावेळी बॅलेन्टाईन चर्च येथे डिक्कन योहान पाटोळे, सचिव मीनाश पटेकर, खजिनदार विजया जाधव, कार्यकारिणी सदस्य सुशील गरुड, भाऊसाहेब लोखंडे, सूर्यभान जाधव, न- संदीप नवगिरे, संजय हिवाळे, प्रदीप हिवाळे, अतुल थोरात, सुनील बोर्डे, सुनील कसवे, वैभव संसारे, पुष्पा कास काळसेकर, वत्सला गायमुखे, लिलियन कपाडिया, उषा कसाब तसेच स्नेहसदन चर्च इथं अरुण साळवे, नवीन साळवे, प्रकाश भोसले, अविनाश गायकवाड, रमेश ब्राह्मणे, संजय जाधव, विनोद शिंदे आदींसह अनेक भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ते नेत्रधारी आगमन आहे. दुसरे आगमन आहे जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचं आगमन आहे. आणि तिसरे आहे पुनरागमन, प्रभू येशू ख्रिस्ताचे होणारे पुनरागमन. ह्या तीन आगमन वर्तमान याचा पहिला अध्याय आणि त्यातलं एकविसावं वचन आपण पाहू. पहा, तू गरोदर राहशील व तुला पुत्र होईल, तू त्याचे नाव येशू ठेव.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.